नमस्कार मैत्रिणींनो, आम्रपाली किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी टरबूजची भाजी बनवणार आहे. मी इकडे टरबूज घेतलेला आहे. जास्त करून लोकांना माहीतच नाही तर टरबूजची भाजीसुद्धा बनते. टरबूजची सालाची भाजी खूप छान लागते. आपल्याला लाल भाग हा साईडला काढायचा आहे, सर्व काढून घ्यायचा आहे. सर्व लाल भाग काढून घेतल्यानंतर टरबूजचा सर्व भाग लाल काढून घेतला आहे मी. मीडियम साईजचे त्याचे तुकडे करायचे आहेत. टरबूजचा जो साल आहे ना त्याचा मीडियम साईज कापायचा आहे. अशाच प्रकारे सर्व आपण कापून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व कापून घेतलं आहे. आता आपण कुकरमध्ये ते टाकूया. दोन ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. कुकर लावून घेतल्यानंतर आपण कुकरच्या पाच ते सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपले टरबूज शिजून झालेले आहेत. कांदा आणि खोबरं घ्यायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा लाल झाल्यानंतर थोडंसं तेल टाकून घेऊया आपण, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपल्याला खोबरं टाकायचं आहे. सुकं खोबरं आहे, त्याला पण आपण भाजून घेऊया. कांदा खोबरं भाजून झाल्यावर आपण एका प्लेटमध्ये काढूया.
कांदा खोबरं थंड झाल्यावर एक टमाटर, लसूण, अद्रक हे मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. मिश्रण बारीक झालेलं आहे. पॅन गरम करून घेऊया. त्यानंतर आपल्याला दोन ते तीन पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण कढीपत्ता टाकूया. त्यानंतर लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. मालवणी मसाला पण टाकायचा आहे. काळा मसालासुद्धा टाकायचा आहे. काळा मसाला हा घरचाच मसाला आहे. मिक्स करून घेऊया. कांदा खोबऱ्याचं वाटणसुद्धा मिक्स करूया त्याच्यामध्ये. सगळं मिक्स करून घेऊया. मसाला पाच ते दहा मिनटं तेलात भाजून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकायचा आहे, तो पण मी घरीच बनवलेला आहे. धने पावडरसुद्धा टाकायचा आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. परत पाच दहा मिनटं शिजून घ्यायचं आहे. मसाल्याला बघा किती छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला टरबूज शिजून घेतलेले ते टाकायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ते पण पाच ते दहा मिनटं मसाल्यात फ्राय होऊ द्यायचं आहे. मिक्सरमध्ये जे मसाला बनवला आहे त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला पॅनमध्ये टाकायचं आहे.
सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढा रस्सा लागेल तुम्ही तेवढंच पाणी टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बारीक कापून टाकलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही कधी खाल्ली नसेल पण नक्की ट्राय करा. टरबूजच्या सालटऱ्याची भाजी खूप छान लागते. गावची पद्धत आहे ही, मी ट्राय केली आहे, तुम्ही पण नक्की ट्राय. पाच ते दहा मिनटं उकळी येऊ द्या. भाजीला छान उकळी आलेली आहे. फक्त पाच मिनटं आपण ठेवायचं आहे. भाजी रेडी झाली आहे. टरबूजची भाजी नक्की ट्राय करा तुम्ही. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye.